आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत तालुक्यात मोठी कारवाई. साळमाळगेवाडी येथील शेतात गांजेची झाडे आढळून 12.85 लाखाचा मुद्देमाल जप्त. सांगली जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे यांच्या आदेशानुसार व उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधात मोठी कारवाई करत जत पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील साळमाळगेवाडी येथे गांजेची लागवड करणाऱ्या इसमावर कठोर कारवाई करण्यात आली. दिनांक 26 जून 2025 रोजी पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की संजय प्रभाकर गिरीबुवा, राहणार साळ माळगेवाडी, यांनी त्याच्या गट नंबर 196/1 मधील भाजीपाला पिकाच्या शेतात गांजेची झाडे लावली आहेत. मिळालेल्या माहितीची शहानिशा करून ती माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांना कळवण्यात आली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तात्काळ पथक तयार करून सदर ठिकाणी छापा टाकला. कारवाई दरम्यान संबंधित शेतात 6 ते 8 फूट उंचीची 18 गांजेची झाडे आढळून आली. वजन 128 किलो 504 ग्रॅम इतके असून अंदाजे बाजारभावानुसार 12,85,040 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. आरोपी संजय प्रभाकर गिरीबुवा याला अटक करण्यात आली असून त्याच्या विरुद्ध कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक BN Lature करत आहेत. कारवाईत पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत चव्हाण, police Naik Rajendra Sawant, police constable Vinod Sakte, Vikram Gode, Tohid Mulla, Subhash Kale, Navnath Karande, Sayyad Ali Mulla, Maruti Narde, Savita Gode, Sagar Karande, Mahadev Patil, Ajit Madne यांनी सक्रिय सहभाग घेतला. जत पोलीस ठाण्याचे या कार्यवाहीमुळे गावकऱ्यांमध्ये कायद्याबाबत जागरूकता निर्माण झाली असून अंमली पदार्थ विरोधातील पोलिसांची ही धडक मोहीम भविष्यातही सुरू राहणार असल्याचे पोलीस प्रशासनाने स्पष्ट केले आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.